आज मी बनवते गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम. हे बघा किती सॉफ्ट आणि रसरशीत दिसत आहेत. जेवढे सुंदर दिसत आहेत तेवढेच चविष्ट लागतात. चला तर मग बनवूया. आता या कपने मी सगळे जिन्नस घेणार आहे. इथे मी पाऊण कप गव्हाचं पीठ घेते. हे नॉर्मल आपण घरात चपाती वगैरे बनवतो ना तेच पीठ आहे हे, यासाठी वेगळं पीठ नाही वापरायचं. हे बघा अगदी हलक्या हाताने भरला आहे हा कप मी, अगदीच दाबून वगैरे कप नाही भरायचा. आता तुमच्याकडे असे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही या जागी कोणतीही घरातली वाटी वापरू शकता. आता त्याच कपने मी इथं पाऊण कप मिल्क पावडर घेते. जेवढं आपण गव्हाचं पीठ घेणार आहे तेवढंच तेवढीच मिल्क पावडर घ्यायची, म्हणजे दो दोन्हींची क्वांटिटी सेम ठेवायची. आता यामध्ये वन फोर्थ टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा. तुम्हाला मी आता साधे चमच्यानं सुद्धा मेजर करून दाखवते. हे बघा अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी आहे. आता यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं. आता दोन चमचे तूप घालून छान हे मिक्स करून घ्यायचं सगळं. छान तूप सगळ्या सगळीकडे असं मिक्स झालं पाहिजे, गाठी वगैरे होऊन द्यायचे नाहीत. छान मिक्स करायचं. एक दोन मिनटं मी मिक्स केलं आहे. आपण आधी पाक बनवून घेऊया. आता ज्या कपनी मी गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच कपनी मी दोन कप इथं साखर घेणार आहे आणि सारख्याच कपनी अडीच कप पाणी घेते. ज्या कपनी तुम्ही पीठ मेजर केले त्याच कपनी साखर आणि पाणी मेजर करा, म्हणजे पाक बरोबर येईल. आता यामध्ये दोन वेलची घालायची. वेलचीने काय होतं, छान टेस्ट येते. आणि थोडंसं केशर, केशर नाही घातलं तर चालेल, पण मी इथं कलर चांगला येण्यासाठी थोडंसं केशर घालते. आता इथं आपल्याला पाक जास्त वेळ शिजवायचा नाही किंवा एक तारी दोन तारी पाक नाही करायचा. साखर विरघळली की पाक त दोन तीन मिनिटं शिजवायचा, मग पाक तयार होतो. हे बघा साखर पूर्ण विरघळली आहे आणि छान उकळी आले. आता एक दोन मिनटं शिजू देणार आहे मी आणि त्यानंतर गॅस बंद करणार आहे.
तयार झालं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. इथे मी अर्धा कप दूध घेते. हे रूम टेम्परेचरचं दूध आहे, गरम किंवा थंड असं नाही आहे. रूम टेम्परेचरचं दूध वापरायचं. दूध घालण्याआधी एकदा छान मिक्स करायचं सगळं. त्यानंतर थोडं थोडं दूध घालून मळून घ्यायचं. एकदम सगळं दूध नाही घालायचं, थोडं थोडं दूध घालून छान मळून घ्यायचं. एवढं सगळं दूध नाही लागणार आपल्याला. अगदीच दाबून आपण चपातीला मळतो तसं नाही मळायचं पीठ. अगदी हलक्या हाताने हळूहळू दूध घालून मळून घ्यायचं पीठ. आता मी इथे आणि थोडंसं दूध घालते, अगदी थोडंसं लागेल असं दूध वापरून मळायचं पीठ. एकदम सगळं दूध घातलं तर काय होईल, ते जास्त चिकट आणि सगळं हाताला चिटकून बसेल. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे, किती सॉफ्ट छान मळून घेतलं आहे मी. आता अर्ध्या कपमधलं एवढं दूध शिल्लक राहिले, तर दोन मिनिट हे पीठ झाकून ठेवायचं. तोपर्यंत इकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. आता इथं तेल जास्त गरम करायचं नाही, एकदम स्लो गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण पीठ आपलं बघूया. हे बघा, थोडंसं आणि मला दूध घालायची गरज वाटते इथं, जरासं घट्ट झालेलं होतं, तर थोडंसं दूध घालून छान मिक्स मळून घ्यायचं. तर त्यानंतर सारख्या आकाराचे गोळे बनवून घेऊया. हे बघा, असं दाबून अगदी असं एकसारखा गोळा बनवून घ्यायचा, अजिबात चिरा वगैरे ठेवायच्या नाहीत. नाहीतर काय होतं, तेलामध्ये ते चिरा असं फुटल्यासारखा गुलाबजाम दिसतो, मग ते छान नाही दिसत. त्यासाठी काय करायचं, असं दाबून गोळा एकसारखा सगळीकडून मळून घ्यायचा आणि मग गोळा बनवायचा. सारख्याच आकाराचे सगळे गोळे बनवायचे. इथे माझे सगळे गोळे बनवून झालेत. आता मी एक छोटासा गोळा तेलामध्ये टाकून बघते तेल गरम झाले का. तेल अगदीच कडकडीत गरम नाही करायचं. तेल कडक गरम केलं तर काय होतं, गुल गुलाबजाम वरनं वरनं असे भा भाजल्यासारखे दिसतात आणि आतनं कच्चेच राहतात. आता इथे मी एक एक गुलाबजाम टाकून घेते तेलामध्ये.
तेलामध्ये टाकलं की लगेच असं चमच्याने हलवून घ्यायचं, नाहीतर काय होतं खाली चिटकतात गुलाबजाम, म्हणून लगेच चमच्याने हलवून घ्यायचं. तर तसं चमच्याने हलवत गुलाबजाम तळून घ्यायचं, म्हणजे काय होतं सगळीकडून सारखा कलर येतो, एक साईडनी जास्त एक साईडनी कमी असं भाजत नाहीत, असं हलवत राहायचं. बघू शकताय किती छान कलर येतोय सगळीकडून, असं हलवत हलवत भाजल्यानंतर सगळीकडून सारखा असा कलर येतोय. तसेच सगळीकडून छान भाजून घ्यायचे. जास्त डार्क कलरचे गुलाबजाम काढायचे नाहीत, नाहीतर ते असे करपट करपट लागतात. आपण यामध्ये गव्हाचं पीठ वापरले त्यामुळं ते लगेच करपण्याची शक्यता असते, त्यामुळं असं सगळीकडून हलवत छान कलरमध्ये भाजून घ्यायचे. आता दोन मिनिट झालेले आहेत, मी गुलाबजाम भाजते. आता छान कलर आला आहे, आता मी काढून घेणार आहे. हे बघा किती छान कलर आलाय. अजिबात ह्यामध्ये तेल राहत नाही एक्स्ट्राचं, अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत हे गुलाबजाम. गरम गरमच आपण छान पाकामध्ये टाकून घेऊया, म्हणजे पाक आतपर्यंत जाईल. पाक थोडासा गरम आहे, जास्त गरम नाही आहे पाक, अगदी सोमट आहे पाक. हे झाकून आता आपण मुरायला ठेवूया आणि दुसरी बॅच तळून घेऊया. आता दुसरी पण बॅच माझी तळून झाली, आता ती पण पाकामध्ये टाकून मुरायला ठेवूया. एक दोन तास कमीत कमी गुलाबजाम भिजायला तसेच ठेवायचे, म्हणजे आतपर्यंत पाक मुरला जातो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. हे बघा एक दोन तासानंतर मी चेक करते, खूप छान पाक आतपर्यंत गेलेला आहे गुलाबजामचा. आता मी एक कट करून दाखवते. हे बघा अगदी रसरशीत छान जाळीदार गुलाबजाम तयार झालेले आहेत.